नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठा बदल झाला आहे. नाशिक, पुणे, मुंबई, नागपूर, संगमनेर, पनवेल या सर्व ठिकाणचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपण जाणून घेऊया. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढउतार झाली आहे. आज सर्वाधिक बाजारभाव 30, 35, 40 रुपयापर्यंत संगमनेर, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण गेल्या काही दिवसापासून टोमॅटो अपडेटचे लेटेस्ट अपडेट आपल्या शेतकरी मित्रांसाठी टाकत असतो. सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्व व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळतील. आज महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आपण 30 ते 35, 40 रुपयापर्यंत आजचा टोमॅटो बाजारभाव आहे. यामध्ये सर्वाधिक बाजारभाव जो आहे तो पनवेल या ठिकाणी 4000, 4500च्या घरात, संगमनेरमध्ये 3000 ते 3500. जाळीनुसार बघितलं 700, 600, 800 रुपये कॅरेटप्रमाणे जशी क्वालिटी असेल त्याच्यानुसार बाजारभाव आपला टोमॅटोचा ठरत आहे. पहिलं मार्केट आहे आपल्याला या ठिकाणचा बाजारभाव जो पाहायचा आहे ते मार्केट आहे बघा सोलापूर मार्केट. 580 क्विंटल अवकाळले 500 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 25 रुपये सोलापूरमध्ये आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. सर्वाधिक बाजारभाव सोलापूरमध्ये 2500 रुपये. कोल्हापूर मार्केट 483 क्विंटल अवकाळले 1500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 15 ते 30 रुपये कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. संगमनेर मार्केट 455 क्विंटल अवकाळले 2000 ते 3750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये. सरासरी दर 20 ते 37.5. पनवेलमध्ये 850 क्विंटल अवकाळले 3500 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये. सरासरी दर 35 ते 45 रुपये. मुंबई मार्केट 2749 क्विंटल अवकाळले 3000 ते 3700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये. सरासरी दर 30 रुपये ते 37 रुपये मुंबई मार्केटमध्ये बाजारभाव आहे. नागपूर मार्केट 320 क्विंटल अवकाळले 2500 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये. सरासरी दर 25 ते 35 रुपये आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर लेटेस्ट मार्केट रेट जर बघितला, कोल्हापूर 3000 रुपये, श्रीरामपूर 1500 रुपये, विटा 3500 रुपये, सातारा 3500 रुपये, पुणे मोशी 2000, नागपूर 3000 रुपये प्रति क्विंटल, अकलूज 2000, सातारा 3500 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे पिंपरी 3000, वाई 4000, हिंगणा 3500, पनवेल 4000 ते 5000 रुपये, रत्नागिरी 3200 रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा आपण जर बघितला, मंगळवेढा 2400 रुपये, बारामती जवळचे 3000, सोलापूर 2500, नागपूर 3500, कराड 3000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.